नमस्कार. श्री शिव महापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक एक्केचाळीस. शिवजींकडून अर्जुनाला पाशुपत अस्त्राची प्राप्ती. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर सनत कुमारांना म्हणाला, हे ब्रह्मपुत्र, दूताच्या मुखातून सर्व वर्तमान जाणून घेतल्यावर भिल्ल राजाच्या रूपातील भगवान शंकर युद्धाच्या उद्देशाने अर्जुनासमोर आले. तेव्हा पार्थाने शिवजींचे स्मरण करून आपले धनुष्य उचलले आणि भिल्लांच्या विशाल सेनेबरोबर भीषण युद्ध आरंभले. भिल्ल राजाने आणि त्यांच्या वीरांनी अर्जुनावर बाणांचा अविरत मारा करून त्यास संत्रस्त केले. पण रणधुरंधर अर्जुनाने आपल्या तीक्ष्ण बाणांनी त्या शरवर्षावाचे निरा निवारण करून इतका प्रखर हल्ला चढवला की भिल्ल सैनिक त्याच्यासमोर टिकूच शकले नाहीत. प्राणभयाने व्याकुळ होऊन ते दशदिशांना पळून गेले. त्यानंतर शिवजी आणि अर्जुन यांचे मोठे युद्ध झाले. त्यांनी एकमेकांवर शस्त्रास्त्रांचा भडीमार केला. बराच वेळ चाललेल्या त्या युद्धात शिवप्रभूंनी अर्जुनाची सर्व अस्त्रे निष्प्रभ करून टाकले. त्याचे कवचही तोडून टाकले. तेव्हा अर्जुनाने त्यांच्याशी मल्लयुद्ध केले. त्यावेळी त्यांच्या पदाघातांनी आणि मुष्टिप्रहारांनी समुद्र वलयांकित पृथ्वी अक्षरशः थरथर कापू लागली. आता काय होणार या विचाराने देव चिंतामग्न झाले. तेव्हा शिवजींनी आकाशात उड्डाण केले. अर्जुनाने तेथेही जाऊन त्यांच्याशी युद्ध केले. त्यावेळी दोघांचा अद्भुत संग्राम पाहून देवही थक्क झाले. त्या युद्धप्रसंगी भिल्ल राजा महाबलवान व महापराक्रमी आहे, तो सहजासहजी हात जाणार नाही असा विचार करून अर्जुनाने शिवजींचे ध्यान केले. त्या ध्यानामुळे त्याला श्रेष्ठ बल प्राप्त झाले. मग त्याने क्षणाचाही विलंब न करता भिल्ल राजाचे दोन्ही पाय धरले आणि त्याला वर गर उचलून गरागरा फिरवू लागला. तेव्हा त्याच्या रूपातील शिवप्रभूंनी मधुर हास्य करून आपले मूळ स्वरूप धारण केले. वेद, शास्त्रे आणि पुराणांमध्ये त्यांचे जे स्वरूप वर्णन केलेले आहे, तसेच व्यासांनीही अर्जुनाला ज्या शिवस्वरूपाचे ध्यान करावयास सांगितले होते ते स्वरूप धारण करून भगवान शंकर त्यांच्या सन्मुख प्रकट झाले. तेव्हा त्याच्या आश्चर्याला पारावारच उरला नाही. आपण भिल्ल राजाच्या रूपातील आपल्या आराध्य दैवताशीच युद्ध केले म्हणून त्याला लाज वाटली. तो पश्चाताप करू लागला. अरे रे, आज माझ्याकडून हे काय विपरीत कर्म घडले. भगवान शंकर म्हणाले, त्रैलोक्याचे ईश्वर सर्वांचे कल्याण करणारे आणि मी मूढपणे त्यांच्याशी युद्ध केले, माझा धिक्कार असो. मग त्याने हात जोडून विनम्र भावाने नमस्कार केला व म्हणाला, प्रभू, तुम्ही देवादिदेव आहात, महादेव आहात, सर्वांचे स्वामी आहात. तुम्ही करुणेचा सागर आहात, अत्यंत कृपाळू आणि भक्तांचे शुभ करणारे आहात. तुम्ही भिल्ल राजाचे रूप घेऊन आपली अभिनव कला लीला दाखवलीत, पण मी तुम्हाला ओळखू शकलो नाही. मी तुमच्याशी युद्ध केले, तुमच्यावर शस्त्रास्त्रांनी आघात केले, याचे मला फारच दुःख वाटत आहे. तुम्ही मला क्षमा करा, माझे अपराध पोटात घाला. बोलता बोलता त्याच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. शिवजींच्या पायावर लोळण घेऊन तो हुंदके देऊ लागला. त्या समयी अर्जुनाची मनोवस्था जाणून शिवप्रभूंनी त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. अनेक प्रकारे समजावून त्याला धीर दिला. त्याला आपल्या हातांनी उठवले. त्याला कृपादृष्टीने पाहिले व म्हणाले, अर्जुना, तू माझा परमभक्त आहेस, म्हणून मी तुझी परीक्षा पाहिली. ही सर्व लीला मी स्वेच्छेने केली होती. तू मला ओळखू शकला नाहीस, माझ्याशी युद्ध केलेस, माझ्यावर शस्त्रास्त्रांचे प्रहार केलेस, यात तुझा काय दोष आहे? उलट क्षात्र धर्माला अनुसरून तू माझ्याशी युद्ध केलेस, हा मी सन्मान समजतो. म्हणून तुला व्यथित होण्याचे काहीच कारण नाही. मी तुझ्यावर प्रसन्न आहे, म्हणून तुला माझ्याकडून जे अपेक्षित असेल तो वर माग. तू जे मागशील ते मी देईन. अर्जुन म्हणाला, भगवन, तुम्ही सर्वश्रेष्ठ आणि सर्वोत्तम आहात. भक्तांवर प्रेम करणारे आहात. तुमच्या लीलेचा आणि करुणेचा कोणालाही थांग लागत नाही. मी तुमचे काय वर्णन करणार? तुमच्या चरणी नतमस्तक होणे, तुम्हाला वारंवार वंदन करणे यातच मला धन्यता वाटते. म्हणून देवांचेही देव अशा तुम्हाला माझा नमस्कार असो. कैलासावर निवास करणाऱ्या, नेहमी सर्वांचे कल्याण करणाऱ्या, पाच मुखे व तीन नेत्र असलेल्या आणि मस्तकावर जटा धारण केलेल्या तुम्हाला माझा नमस्कार असो. प्रसन्न मुख, सहस्त्रवदन, नीलवर्ण कंठ असलेल्या, ज्यांच्या ध्वजावर वृषभाचे चित्र आहे आणि ज्यांच्या वामांगी पार्वती स्थित आहे, अशा तुम्हाला माझा नमस्कार असो. सद्योजात रूप दशभुजा असलेल्या, गळ्यात मुंडमाळा धारण केलेल्या, हातात नरकपाल व डमरू घेतलेल्या तुमचा तुम्हाला माझा नमस्कार असो. कापरा समान शुभ्र अंगकांती असलेल्या, हातामध्ये पिनाक धनुष्य आणि त्रिशूळ घेतलेल्या, अंगावर व्याघ्रांबर, कमरेला गजचर्म, शरीरावर सर्पभूषणे आणि मस्तकावर गंगा धारण करणाऱ्या तुम्हाला माझा नमस्कार असो. आरक्त वर्ण चरण असलेल्या, नंदी आदी गणांकडून सेवित, गणेश आणि कार्तिकेय यांच्या सहित असलेल्या व भक्तांना भुक्ती मुक्ती प्रदान करणाऱ्या तुम्हाला माझा नमस्कार असो.
सगुण निर्गुण, रूपवान रूपरहित, कलायुक्त निष्कल, तसेच माझ्यावर अनुग्रह करण्यासाठी भिल्लवेश धारण केलेल्या वीरांशी युद्ध करण्याची आवड असलेल्या, नाना प्रकारची लीला करणाऱ्या आणि महान ईश्वर अशा तुम्हाला माझा नमस्कार असो. हे प्रभू, या विश्वात जे काही दृष्टीगोचर होत आहे ते सर्व तुमचेच तेज आहे, तुमचेच स्वरूप आहे. तुम्ही चित रूप ज्ञानमय आहात, त्रैलोक्यात विहार करणारे आहात. ज्याप्रमाणे जलबिंदूंची आणि धुलीकणांची गणना करता येत नाही, त्याप्रमाणे तुमच्या गुणांचीही गणना करता येत नाही. तुमचा महिमा वर्णन करताना वेद मौनावले, तेथे माझ्यासारख्या मंदबुद्धी मनुष्याने तुमचे काय वर्णन करावे? म्हणूनच तुम्ही जसे आहात तसा तुम्हाला माझा नमस्कार असो. तुम्ही माझे स्वामी आहात आणि मी तुमचा दास आहे, म्हणून तुम्ही माझ्यावर कृपा करणेच योग्य आहे. त्या स्तुतीने भगवान शंकर प्रसन्न झाले. ते म्हणाले, धनंजया, तुझी भक्ती व प्रेम पाहून मी संतुष्ट झालो आहे. आता इष्ट वरदान मागून घे. तेव्हा अर्जुनाने हात जोडून त्यांना नमस्कार केला व म्हणाला, हे विभो, तुम्ही सर्वात यामी आहात, सर्व जीव मात्रांचे मनोगत जाणता. तुमच्या समोर मी काय बोलणार? शत्रूंमुळे माझ्यावर जे संकट आले होते ते तुमच्या दर्शनाचे नाहीसे झाले. तरी ज्या योगे मला जगात सिद्धी मिळेल असे करा. त्या समयी अर्जुन हा आपला परमभक्त आहे, आपल्या चरणी अनन्य आहे हे लक्षात घेऊन शिवजींनी त्याला पाशुपत अस्त्र दिले व म्हणाले, वत्सा, मी दिलेल्या या अस्त्राने तू अजिंक्य होशील, सर्व शत्रूंवर विजय मिळवशील. श्रीकृष्ण माझेच आत्मस्वरूप आहेत. ते माझे भक्त असून माझे कार्य करणारे आहेत. मी त्यांना तुम्हाला सहाय्य करण्यास सांगेन. त्यांनी आपला वरद हस्त अर्जुनाच्या मस्तकावर ठेवला आणि त्याचे आदरातिथ्य स्वीकारून गणांसहित अंतर्धान पावले. अशा प्रकारे अर्जुनाच्या तपश्चर्येची यशस्वी सांगता झाली. शिवजींचे दर्शन, त्यांचा आशीर्वाद आणि पाशुपत अस्त्र प्राप्त झाल्यामुळे त्याचा आनंद गगनात मावत नव्हता. तो शिवप्रभूंचे स्मरण करत आपल्या आश्रमात परतला. त्याला सुखरूप पाहून सर्व भावांना फार आनंद झाला. पतिव्रता द्रौपदीही सुखावली. अर्जुनाने त्यांना तपश्चर्येचा समस्त वृत्तांत कथन केला तेव्हा त्यांच्या हर्षाला पारावारच उरला नाही. त्यावेळी त्यांच्या आश्रमावर मंगलकारक पुष्पवृष्टी झाली. त्यांनी शिवप्रभूंना आदराने नमस्कार केला. वनवासाचा कालावधी पूर्ण झाल्यावर सर्वत्र आपलाच विजय आहे अशी त्यांची खात्रीच झाली. इकडे अर्जुन परत आल्याचे समजताच द्वारकानाथ श्रीकृष्ण अतिशय प्रसन्न झाले. ते त्याला भेटण्यास आले. पांडवांना सुखात व आनंदात पाहून त्यांना मोठे समाधान वाटले.
ते म्हणाले, शिवजी आपल्या भक्तांचे सर्व कष्ट नाहीसे करणारे आहेत हे मी तुम्हाला आधीच सांगितले होते. त्याची तुम्हाला प्रचिती आली याचा मला आनंद आहे. शिवजी हे परमात्मा आहेत, अत्यंत कृपावंत म्हणून प्रसिद्ध आहेत. मी नित्य नियमाने त्यांची सेवा आराधना करतो. तुम्हीही त्यांची सेवा भक्ती करा, तुमचे परमकल्याण होईल. मुनिवर्य, अशा प्रकारे मी तुम्हाला शिवजींच्या किरात अवताराची कथा सांगितली. जो मनुष्य हे आख्यान ऐकतो व भावभक्तीने इतरांना सांगतो त्याचे सर्व मनोरथ पूर्ण होतात. अध्याय एक्केचाळीसावा समाप्त.